आज बनवूया पौष्टिक mix pithache dhirde आणि आमरस. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, चवीनुसार मीठ घालायचं. त्याचसोबत हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा, हळद, लाल तिखट, धने पावडर, कोथिंबीर आणि पाणी घालून डोशासारखं पातळ सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं. आता हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत मस्त हापूस आंब्याचा आमरस बनवून घेतला. पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. धिरडे बनवताना नेहमी कट असलेल्या भांड्याचा किंवा पेल्याचा वापर करायचा, म्हणजे धिरडे छान होतात. आता तवा चांगला गरम करून तव्याला तेल लावून तव्यावर धिरडं असं पसरवून घालायचं. मस्त जाळी आली आहे धिरड्याला. दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस धिरडं भाजून घ्यायचं. तयार आहे थंडगार आमरस आणि गरमागरम धिरडे. खूप छान लागतात, एकदा नक्की करून बघा. आवडली ना रेसिपी? चला मग पटकन सबस्क्राईब करा.